बातमी महाराष्ट्राची. एकीकडे दुष्काळ असल्यामुळे भाषणातून गळे काढायचे आणि प्रत्यक्षात मात्र पैशांची वारेमाप उधळपट्टी करायची हे राजकीय नेत्यांचे प्रकार सुरूच आहेत. यात सर्वपक्षीय नेतेही आघाडीवर आहेत. पिंपरीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीत चक्क हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवसेना भाजपने ही शर्यत आयोजित केली होती. तर आज इंदापूर कोऑपरेटिव्ह बँकेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन राजेशाही थाटात पार पडलं. सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या उपस्थितीत लाखो रुपयांचा चुराडा करण्यात आला. त्याचमुळे एकूण हा पैसा दुष्काळग्रस्तांना का दिला गेला नाही हा सर्वसामान्यांचा बोचरा सवाल या निमित्तानं महाराष्ट्राच्या तमाम राजकीय वर्तुळावरच उपस्थित करण्यात येतोय. आणि या सगळ्या उधळपट्टीमध्ये कुठल्याही एका पक्षाचा नाही तर सर्व पक्षीयांचेच खरे चेहरे समोर येत आहेत. इंदापूर कोऑपरेटिव्ह बँकेच्या नव्या इमारतीचं उद्घाटन हे राजेशाही थाटात पार पडलं. बँजो, फटाके, मिठाई असा सगळा जंगी सोहळा होता. बँकेचे सर्वेसर्वा असलेले सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील स्वतः इथं हजर होते. त्यांच्यासह महसूल मंत्री बाळासाहेब थोरातही होते. या दोघांच्या साक्षीने इमारतीच्या उद्घाटनाला लाखो रुपयाचा चुराडा झाला. कार्यक्रमाला आलेल्या प्रत्येकाला गुलाबाचं फूल, मिठाईचा एक एक बॉक्स आणि थेट मिनरल वॉटरच्या बाटल्या वाटण्यात आल्या. इंदापूर तालुक्यात अनेक गावं दुष्काळानं होरपळत असताना तिथंच झालेली ही उधळपट्टी म्हणजे संतापजनक मानण्यात येते आहे. राज्यात दुष्काळाचं सावट असताना अनेक ठिकाणी पैशाची उधळपट्टी मात्र. पुण्याजवळ खेड तालुक्यात निमगाव इथं सेना भाजपच्या